मनसर आरोग्य केंद्राअंतर्गत बोर्डा गावालगत असलेल्या वीट भट्ट्यांवर काम करणाऱ्या एकवीस वर्षीय ममता पटेल या तरुणीवर मध्यरात्री भीषण प्रसंग ओढावला. दीड महिन्याच्या बाळासह जमिनीवर झोपलेल्या ममताला पहाटे तीन वाजता विषारी मन्यार सापाने पायाला चावा घेतला. अंथरुणावर साप पाहताच ती किंचाळली आणि आजूबाजूने लोक जागे झाले. घटनेची माहिती तात्काळ गावातील उपसरपंच व पत्रकार पंकज चौधरी यांना देण्यात आली. चौधरी यांनी समाजसेवक निलेश नारनवरे यांना सोबत घेत वेळीच महिलेचा जीव वाचविण्यासाठी पावले उचलली. तिला त्वरित उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. प्राथमिक उपचार केल्यानंतर डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी नागपूर मेडिकल रुग्णालयात पाठविण्याचा सल्ला दिला. यावेळी रामटेक येथील सर्पमित्र अजय मेहरकुडे यांनी धाव घेत रुग्णाला धीर दिला. पंकज चौधरी यांनी एकशे आठ वर कॉल केला, मात्र वेळेवर सेवा न मिळाल्याने त्यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. सर्पमित्र अजय मेहरकुडे यांनी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी संजय वाघमारे यांना संपर्क करून तातडीने रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. चालक हर्षल कोठे यांनी वेळ न घालवता रुग्णाला नागपूर येथे पोहोचविले. त्यानंतर वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे नितीश भांदकर हे स्वतः मेडिकल रुग्णालयात पोहोचले आणि रुग्णाला आयसीयू मध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की परिस्थिती आता धोक्याबाहेर आहे. सर्व ग्रामस्थ, उपसरपंच, समाजसेवक आणि सर्पमित्रांच्या समयसूचकतेमुळे एका आईचा जीव वाचला. त्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान सर्पमित्र अजय मेहरकुडे यांनी ग्रामीण भागातील लोकांना आवाहन केले आहे की पावसाळ्यात शक्यतोवर उंच अंथरुणावर झोपावे, जमिनीवर झोपणे टाळावे आणि सर्पदंश झाल्यास भोंदूबाबांकडे न जाता थेट दवाखान्यात उपचार घ्यावेत.